तर हे अशा प्रकारे आपले सर्व छान फ्राय झालेले, शेलो फ्राय केले आपण. 4 चमचे तेलामध्ये तयार झालेले आहेत. तुम्ही जर तेलकट खात नसाल तर छान ऑप्शन आहे. तर मस्त कुरकुरीत वडे, साबुदाणा वडे मस्त तयार झाले बिना तळता. तर मस्त बघू शकता, छान क्रिस्पी बनलेले आहेत. वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ अशा पद्धतीने खूप छान बनलेले आहेत. आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत बिना तळता हे आपला साबुदाणा वडा मस्त कुरकुरीत बघू शकता. साबुदाणा टिक्कीसुद्धा म्हणू शकता. पण एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट बनते आणि तेल कमी लागते, म्हणजे तेलकट बनत नाही जास्त. त्यामुळे नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मी एक तोडून दाखवते, बघू शकता एकदम मस्त बनलेला आहे. आणि चव जर म्हणाल तर आपल्याला नवरात्रामध्ये 9 दिवसाचे उपवास असतात, तर रोज वेगळं काहीतरी असावं म्हणून हा एकदम सोपी रेसिपी आहे. आज आपण बनवतोय बिना तळता साबुदाणा वडा. तर त्यासाठी हा 1 कप साबुदाणा भिजत घालायचा आहे. त्याला आता धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. त्यामधील पाणी काढून घेतलं आहे, आता दुसरं पाणी घालायचं आहे आणि ह्याला 2 तासासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तर आपल्याला आता साबुदाणा वडा बनवण्यासाठी हे 3 हिरवी मिरची घेतली, हे 1 इंच आलं घेतले आणि हे अर्धा चमचा मीठ. ह्याचा आपल्याला आता ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर हा ठेचा बनवून झाला आहे, काढून घ्यायचा आहे. हे 2 बटाटे घेतलेत उकडलेले, त्यांना आता खिसून घ्यायचं आहे आपल्याला. खिसून घ्यायचं आहे, स्मॅश केला तरी चालेल. हे छान बनतात. कमी उपवास 9 दिवसांचा उपवास असतो नवरात्राचा, तर त्यामध्ये जास्त तेलकट नको वाटतं खाण्यासाठी, तर मग आपण बिना तळता करायचे साबुदाणा वडे. साबुदाणा भिजत घातलेला तो सुद्धा छान भिजलाय. 3 तास झाले त्याला, 2 तासच भिजवायचा होता. मस्त भिजलाय, बघू शकता.
तर आता आपले हे 2 बटाटे खिसून तयार आहेत. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा साबुदाणा, वाटल्यास परत घालायचं आहे. त्यामध्ये घालायचे हे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आणि हा ठेचा आपण बनवून घेतलेला. एकदम मस्त कुरकुरीत होतात हे वडे. आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचे. ह्याला छान मिक्स करायचे. ह्याच्या अगोदर पण वड्याचे खूप प्रकार पोस्ट केलेले आहेत. इन्स्टंट साबुदाणा वडा, बटाटा न उकडता साबुदाणा वडा, रताळ्याचा साबुदाणा वडा. हे छान मिक्स करून झाले. तर ह्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला हव्या तशा छोट्या मोठ्या आकारामध्ये आपण तव्यामध्येच फ्राय करणार आहोत. मस्त क्रिस्पी बनतात, वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊसूत असे छान बनतात. टिक्की बनवतो आपण तसेच आकार द्यायचा, पातळ जरा बनवायचे. बघू शकता अशा पद्धतीने. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशा प्रकारे बनवून घ्यायचेत आपल्याला सर्व वडे. तर तवा ठेवला तापण्यासाठी, आपल्याला बिना तळता बनवायचे. तर हे अशा प्रकारे बनवून घेतलेत 5. तेल घालायचे आणि हे वडे ठेवायचे आता.
त्याला थोडं झाकून ठेवायचे 6-7 मिनिट असे झाकून लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचे अगोदर. 5 मिनिट झालेले आहेत आपल्याला, पाहूया आता मस्त फुगले. थोडंसं तेल घालू अजून. उपवासाचं कुठलंही तुम्ही शेंगदाण्याचं तेल किंवा तूप पण वापरू शकता. पलटून घेऊ, मस्त पलटी होत आहे, बिलकुल तुटत नाही. तर दुसऱ्या साईडने आपल्याला 3-4 मिनिटासाठी ठेवायचे. आणि आता आपण चटणी बनवून घेऊ तोपर्यंत. तर आपल्याला बनवायची काकडीची चटणी. 4 हिरवी मिरची घेतली, शेंगदाणे घेतलेत आणि हे आलं घेतले 1 इंच, अर्धा चमचा मीठ घेतले. काकडी बारीक कापून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे काकडी कापून घ्यायची. तर आता ही काकडी भांड्यात काढून घ्यायची. त्यामध्ये घालायचे आलं, शेंगदाणे, हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे पाव चमचा मीठ. तुम्ही जर जिरं खात असाल तर जिरं टाकलं तरी चालेल. आणि ह्याला आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही आपली काकडीची चटणी तयार झाली.
बघू शकता एकदम मस्त कलर पण आलाय. तर आता बघू वड्यांचं काय झालं. मस्त खमंग भाजले. आणि ह्याला आता झाकण न ठेवता आपल्याला 2-3 मिनिट असेच क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. झाकण नाही ठेवायचं आता, चिकटले झाले का नाही मस्त बिन तळता कमी तेलामध्ये. काढून घ्यायचे आता. तर आपले राहिलेले पण अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. तर हे आपले राहिलेले पण बनवून तव्यावर टाकले. तेल टाकायचे त्यावेळेस, अगोदर नाही टाकलं तेल. झाकून ठेवायचे 7-8 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आपल्याला परत हे. तर हे अशा प्रकारे आपले सर्व छान फ्राय झालेले शेलो फ्राय केले आपण. 4 चमचे तेलामध्ये तयार झालेले आहेत. तुम्ही जर तेलकट खात नसाल तर छान ऑप्शन आहे. तर मस्त कुरकुरीत वडे, साबुदाणा वडे मस्त तयार झाले बिना तळता. मस्त झाले, बघू शकता. तर मस्त बघू शकता छान क्रिस्पी बनलेले आहेत. वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मऊ अशा पद्धतीने खूप छान बनलेले आहेत. तर सर्व करण्यासाठी तयार आहेत आपले वडे.
असे बिना तळता साबुदाणा वडे मस्त कुरकुरीत आणि ही काकडीची चटणी आणि दह्याबरोबर सर्व करायचे. तर बघू शकता एकदम मस्त आपलं झटपट तयार झालेले आहे. नवरात्रीसाठी नक्की एकदा बनवून पहा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.